आईला ह्या बायाने काय जेवायला केलं असं काय माहीत. बरं ऐक, जे दंड पाडलेत ना तर तिथं अजून दंड पुढं तयार कर आणि पाणी सोड.
हो.
हा, मी तोवर जेवण करून येतो.
हो, इथं.
हा, आणि लय वेळ मोटर चालू ठेवू नको, पाणी वायाला घालू नको.
बरं बरं.
जाऊ का?
हो.
मी आलोच बरं का, एक दोन तासात येतो. व्यवस्थित कर बरं का.
हो.
हा, तू जेवला ना सकाळी?
हो.
बरं बरं चालतंय. जेवण करतो, परत जातो. एकदा काम उरकलं का मग टेन्शन नाही. आली बाई.
ओ ऐका ना, घरी चला ना जेवायला.
बोल. अगे जेवायला चाललो होतो आता मी, जेवायलाच येत होतो, तो इकडंच येत होतो.
कुठं? हा, चला ना, तुमच्या आवडीचं जेवण बनवलंय मी.
काय?
पनीर.
अगं बाय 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 बाय, आज हा आज दिवस नेमकी कुठून उगावलाय.
कुठून म्हणजे मी तुम्हाला जीव नाही लावत का?
काही म्हण, मग तेच म्हणत होतो, काही म्हण, तुझ्या एवढं प्रेम कोणीच नाही करीत हा मायावर.
म्हणून दुसरी केली ना.
अगं ते हौसाने केली.
हा ना, लाज वाटली पाहिजे ना थोडीशी तुम्हाला.
हा, हे बघ, काही गोष्टींना पर्याय नसतो, पर्याय म्हणून तिला आपण आणलेलं आहे.
हा हा ना,
तिला बी जीव लावणं महत्वाचंच आहे ना.
काय जीव लावताय, माझ्यापेक्षा जास्त जीव लावताय तुम्ही.
अहो तसं
माझा जीव तुमच्यात आणि तुमचा जीव तिच्यात.
अगं तसं नसतंय, दोघीला सारखा जीव लावा लागतो.
कवा लावला हो तुम्ही मला जीव? दाखवा तर लावला का?
ती आणल्यापासून आहे ना तू नुसती किरकिर किरकिर किरकिरच करती.
तुम्ही आणलीच कशाला तिला?
तेच सांगितलं ना मी आता, काही गोष्टींना पर्याय नसतो, पर्याय म्हणून आपण तिला आणलेलं आहे. ती बी एक.
म्हणून तिच्या माग मोर हिंडत राहता का 24 घंटे?
तुझ्याकडे येतच नाही का मी?
मी बोलवन तवा येत आहे. आओ असं लाडी गुडला, आओ चला ना चला ना, मग निघताय, तसं नाही निघत.
अगं तसं काही नाही, तुझ्यावरही तेवढंच प्रेम आहे आणि तिच्यावर बी तेवढंच प्रेम आहे, मग कळलं ना?
हा ना, मग चला जेवायला.
हा हा, चल. काय केलंय पण?
येत पनीर.
आईला काही म्हण, तू माझ्या सगळ्या आवडीच्याच भाज्या करते बरं का.
मग चला मग, येत आहे ना?
हम्म. चला. हा चला चला.
बया, हे बाबा काहून येईना अजून? भलता टाइम झाला. फोन लावू राहिले, फोनही लागाना नाही. उचला.
वाढ पटकन, भूक लागलेली. आणि तुला पण घेऊन ये बरं का येतानी. हा बोल ना.
कुठं आहे हो?
हा नाही, शेतातच आहे अजून.
वावरात आहे वय. किती टाइम लागल? मी केव्हा जेवायला वाट पाहू राहील तुमची.
तू पण नाही जेवली का?
हा, मी मस्त माशाची भाजी बनवून ठेवली हा.
माशाची भाजी?
हा, तुम्हाला आवडते ना?
ठीक आहे ठीक आहे, येतो येतो.
लवकर या. हा हा, ठेचा करून ठेवते तुमच्यासाठी. हा, या लवकर. तोंडी लावायला ठेचा पाहिजे, पण आता करावंच लागेल. नाही केला तर ते अवदासाकडे जाईन.
काय हो, कोणाचा फोन चालू आता?
तिचा फोन आला होता.
काय म्हणली?
मला म्हणते जेवाली. आता तिला काय माहिती मी इकडे आलेलो.
तुम्हाला मी खोटं बोलले होते पनीरची भाजी केली म्हणून.
मग?
चिकनची भाजी केली मी.
आयला, मी तेच म्हणत असतोय.
सकाळी ते शिरपा नाही का, त्याला सांगितलं होतं मी सकाळी आणायला.
हा.
मला माहिती होतं तुम्ही जेवायला येणार आहे आज इकडे.
असं आहे व्हय. नाही काही म्हण, तो प्रेम आहेच बरं का माझ्यावर.
आहे ना.
लय प्रेम आहे तुझं माझ्यावर.
मग आता जेवायला वाढू?
कशाची वाट बघत ही?
चला ना किचन मध्ये, इथं कुठं जेवता?
बर चल.
बाबा कवाच दिसा ना, अख्खं वावर धुंडलं. सारखं बाबा म्हणतोय येतो, वावरत आहे वावरत आहे, अर्ध वावर पालत पाडलंय तरी मला दिसा ना कुठं. हा 100% तिच्याकडे सटवीकडे जायला असेल, जाऊनच पाहते आता. भैया, अय मालक कुठं गेला? कोणाकडे गेला? हा 100% त्या ढोलीकडे गेला असेल, हिच्याकडे गेला ना. हा तरी मला वाटलंच, मी विचारच केला होता. कर तू काम, आले मी पाहतेच आता, या सटवीकडे पाहते ना याच्याकडे पाहते.
लय मस्त, एकदम मस्त जेवण झालं. आता जातो.
अय कुठं?
ते आपलं भेटायला आलो होतो हिला जरास.
काय
काय?
कुठं म्हणजे काय विचारलं तू? कुठं म्हणजे?
तुम्ही तर वावरत होते ना?
हा वावरातच होतो.
मी गेलते आणायला.
तू माझ्या संग बोल नको, तो आणि माझा काही संबंध नाही. मी तुला काय बोलले का?
मग तू माझ्या नवऱ्याला कसं काय बोलती?
तो नवऱ्याला म्हणजे नवरा तुझा होता, आता नाहीये.
अरे भांडू नका.
मग काय सोडचिट्टी दिली काय मी तेव्हा सांगायला लागली?
द्यायची ना मग, द्यायची ना. कायची वाट पाहत होती तू?
काय वाट पाहत होती म्हणजे?
हा
अगं भांडू नका, दोघींचा नवरा आहे मी.
झालं का डेरक फुलं का दिसूच राहिलं ते? हा
तुला काय त्रास व्हायला लागला पण? काय पोटात दुखतं तुया?
तरस व्हायला लागला म्हणजे? मी तिकडे माशाची भाजी बनवून ठेवली, ठेचा बनवून ठेवला.
तो इकडेच निघलो होतो.
चव्हाण दावाचं बनवीत नाही म्हणून माझ्याकडे जेवायला येतात ते.
अगं माकडीनी, तुला स्वयंपाक येतो का?
गप्पायाची चुंदरी आणि तोंडाचे चालली सांगायला.
अरे
तुला येतो का?
स्वतः तर उंदरावानी थोबाड आलं.
हा,
अरे ग बसा ना, नका ना भांडूराव.
तुम्ही माझ्याकडे जेवायला येणार होते आणि तुम्ही इकडे घुसलेच कस काय?
तुम्ही माझ्याकडे आल्यावर एवढं काय झालं लगेच?
माय संग लग्न का केलं मग?
अगं ती बी बायकोच आहे. अगं ही बी बायकोच आहे.
तुम्हाला ही लागत होती माझ्या संग लग्न करायला का? कशाला केलंच कशाला तुम्ही?
तो इकडे जेवायला निघलो होतो.
का काय सटवे, मानावऱ्याला कस काय बोलावलं ग तू?
ए भटक भवाने, माझ्या नवरा चोरला आणि वरतून मला साठवे बोलते काय व्हाय का?
चोरला नाही, चार माणसांमध्ये,
चोरला माझ्या नवरा चोरला, लाज नाही वाटली का तुला?
अरे ग बसा, ग
त्याचं लग्न झालेलं होतं.
चार माणसांमध्ये लग्न करून यायले मी.
बसा.
आता त्याचं लग्न झालं होतं तर त्याचा हात धरून आलीस.
मी ना हात धरून आले विचार
अरे गाव गोळा करतान रे तुम्ही, चव घालतान रे अख्ख्या गावात. अख्ख्या गाव आधीच म्हणताय दोन.
चव घालताना कळत नाही का घरी काय होईल म्हणून?
एवढा वनवास होता का? मी असं केलं का तुम्हाला कधी?
अगं नाही केलं.
तरी भटक भवानी घेऊन आले.
अगं गरज होती तिची.
अगं तुला लेकरू बाळ होत होत का?
अय अरे नको ना विषय काढू कशाला.
हा
माझं नको काढू.
नाही काय नाही, काय नव्हती म्हणत ती.
तुला होत नव्हतं म्हणून तर मला करून आणले त्यांनी.
अगं तसं काही नाहीये, उगा ते गैरसमज.
हा तुम्ही म्हणले नव्हते का मला?
अगं कशाला तिला तसं बोललं, राग येतो ना तिला जास्त.
येऊ दे ना राग, ती का माझी सासू आहे काय?
अगं
ए सासूवाले, तुझ्यासारखी सासू बनणार पण नाही कोणी.
बनू बी नको, आम्हाला लागत नाही असे नखरेवाले सासू.
अरे तुम्ही दोघे मा विचार करा ना राव, कशाला भांडता?
ए,
गाव गोळा झाला तर अख्खं गाव आधीच नाव ठेवतो, दोन बायका केल्या त्यांनी.
तिचा थोबाड बंद करा ना.
तो थोबाड बंद कर ना.
तो थाबड बंद कर रे.
तुझा कर.
तो बंद कर ना आपलं, तो बंद कर, असं दोघीच बंद करा. हा कशाला भांड असं?
ए देवा, तर नखरा आणि ते मानावऱ्याला बोलली ती.
अगं दोघी बहिणी.
अगं तूच नखरा करू करू भुलवलास माझा नवरा.
मी नाही केला नखरा, मी साधीच राहते तेव्हा नाही अशी भटक भावानी साऱ्या गावाला
अगं नका.
तुझे भटक भावानी.
चक्र मारून येती.
अगं तू चक्र मारती, माझ्या नवरा चोरून घेतला आणि मला सांगायची काय?
मी काय चोरलं नाही. हा, मला नडलं त्याला चोरायचं.
नाही नाही, ते काही नाही बोलत, कशाला तू ऐकते?
काय
या कानाने ऐकायचं, त्या कानाने सोडून द्यायचं.
म्हणजे काय ऐकून घ्यायला कमीत कमी तुम्हाला ऐका, तुम्ही ऐकायचं असेल तर.
काय
नाही नाही, अगं दोघींनी समजून घेतलं, बहिणी बहिणी सारखे राहा ना तुम्ही.
आम्ही बहिणी आहे का? मी बहीण आहे ती.
बहीण बनायच्या लायकीची आहे का ती? ती थोबाड बंद आहे का?
ए तू लायकी आहे का?
ए, तुझी लायकी आहे का बघ, तुझी आहे का बघ.
तू लायकी आहे का ते पाय डोले
चालली मला सांग. ए चिचून तोंडाचे पिप्पानी
म्हशीवानी तू पाय कशी म्हैस
अगं
पिपाणी आहेस पिपाणी.
दिसती. हा
तुमच्या दोघीच्या भांडणामुळे मी अर्धा वाळून चाललोय, खाल्लेलं जिरा लागलं. कशाला भांडत? नका ना भांडू तुम्ही. तुमच्या वैतागाने मी तिसरी करून आणली बरं का मग.
काय
आपलं पहिली दुसरी दोन्ही मला चांगल्या आहेत असं म्हणतो तुम्ही.
ती चांगली आहे मग माझ्या संग म्हणजे तुम्हाला तिला चांगलं म्हणायचंय का?
तुम्ही चांगली, तुम्ही नाही नाही,
तिला चांगलं म्हणायचं का?
मग मला वाईट म्हणायचं का?
तू बी चांगली आहे, तू बी चांगली आहे.
ती चांगली दिसते तुम्हाला? मग ती चांगली दिसते मग माझ्या संग काय केलं?
नाही, आज चुकी झाली, गुन्हा झाला, आता काय घ्यायचं असं.
हा चुकीच झाली तुझं लग्न.
काय माझ्या संग
अगं नाही, म्हणजे ते माझी माझी चुकी झाली, तो इकडे जेवायला आलो असं म्हणत होतो मी.
काय
माझी चुकी झाली, हिच्याकडे जेवायला नाही गेलो नाही का असं म्हणत होतो मी. नका ना भांडू, कशाला गाव गोळा करता, नका ना.
मला नका सांगू. हा
नका ना भांडू, तू समजून घे ना, वहीन घरात आता तुझ्याकडे जेवलो मी का?
ते मला माहित नाही, तुम्हाला माझ्याकडे खावाच लागल, माझ्याकडे खावाच लागल आता.
हा मी यायला तयार आहे ना, तू जाण घरात, मी जातो ना तिच्याकडे जेवायला.
बघा नाही पण माझी
हा
आणि इकडं मानवर आहे,
ओय, माझा नवरा आहे. ए माझा नवरा आहे पिपाणी.
अगं
मानवर आहे.
ओय माझा आहे.
अरे तुम्ही अर्धा फाडून घ्या.
अगं माझा आहे ना.
सांगितलं ना.
अरे का बसा, अर्धा फाडीता का मला? मी दोघींचा नवरा नाहीये, मी लगेच चाललो तुमच्या दोघीच्या वैतागाला कंटाळून.
तुझ्या झाले चिचुंद्रे माझ्या झाली. निघ इथून, चल.
अगं ए जाड आहे तुला ना ढोले.
चल निघ.
मानवर तो म्हणला आता तिसरी करून आणि तो.
पिपाण तोंडाचे.
वांग्याला वांगे का लागा एवढे झाड झाले, पण एक वांग खायला भेटा ना बा. आणि बायकोचं तर काही लक्ष नाही.
हो बाबराव, काय वांगे बघा आता इथं वांग्याच, या वांग्याचं भरीत चालय मग.
रान तर काय रे कृष्णा, बरे आता आता दोन दोन बायकांवर मग बरेच झाले आयला चांगलं आहे.
अहो माझ्या नाही वैताग आहे, नसती केली तर परडला असतं दुसरी.
मजा आहे उलट तवाली. हा कसं काय?
पहिली तर आगाव होतीच होती, पण दुसरी तिच्यापेक्षा आगाव निघली.
काय का रे, तो आपण पाच करले होत्या आणि तो आताची दोनच केले.
हा?
काय झालं तुम्हाला सांगतो, शेतात कामाला गेलं, पहिली वाली आली, म्हणली माझ्याकडे जेवायला चला.
हा. हा.
म्हणलं चल बाबा, गेलो जेवायला. तेवढ्यात दुसरी आली, मला म्हणली माझ्या घरी कम नाही आली. दोघींनी जी चाव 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 सुरू केली, नुसत्या भांडात्यात नुसत्या भांडात्यात. एक इकडून मला वडीती, एक तिकडून वडीती, एक इकडून वडीती, माझ्या घरी चला. ही म्हणते माझ्या घरी चला, ही म्हणते माझ्या घरी चला. अहो परवा कोण गेलो, फक्त मला अर्ध कापायचं राहिलं होतं.
काय रे? बरं आता हे झालं जेवायवरून, बरोबर?
बाकीचं नका बोलू.
नाही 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 नाही.
तो बी वायता खायच मला, तो बी वायता खायच.
हा. अरे तेच आता विचारा करे पुढचं मग.
4 दिवस हिच्याकडे जावं लागतं, 4 दिवस तिच्याकडे जावं लागतं, नाही तर अशा भांडत यात येशीत भांडणं आणत्यात गावातल्या, नुसता वैताग दिलाय मला.
हा ना.
फक्त पर्याय सांगा काय करू, नाही तर
नुसतं जेवाय नाही नाही नुसतं जेवायवरून जर एवढं भांडण आहे तुमचे, तर त्या गोष्टीच म्हणलं हो.
मग
नुसते वडताडत असेल तो आली जेवाची.
ते सोडा तुम्ही, मला हे वैताग सांगा काय करू, नाही तर जीव देऊ का?
हा. आता एक कर, जीव देऊन कुठं चालत असतं रे भाऊ, खंबीर राहायचं रे.
काय खंबीर राहता इथं, एवढा धड धाकट वाघासारखा गडी पार शिळी झाला, उंदरासारखा झालाय.
हा. चाल. नाही नाही, हादरून नाही चालायचं, हादरून नाही चालायचं, एक ध्यानात ठेव.
हा
त्यांच्या दोघीच तुला जिरवायची का? जिरवायची का मला सांग.
जिरवाची तुम्हाला सांगतो बाबाराव, 10 माणसं एका खोलीत राहतील पण 2 बाया अजिबात नाही, अजिबात.
हा हा. नाही, बरोबर बरोबर. आता एक कर, तुला जर खरं त्यांची जिरवायची असेल तर तुला एक आयडिया देतो मी.
हा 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 सांगा मला काहीतरी सांगा.
बरं बरं, मी काय तुला आता आहे ना, कळालं ना आयडिया?
आयडिया एक नंबर आहे राव, पण आहे ना ते अंगाशी नाही आलं पाहिजे.
ए,
हा.
अरे तू काहीच घाबरू नको.
हा लक्षात ठेवा बरं का,
आपली आयडिया आहे ना आतापर्यंत कधी पण आहे ना वाया गेली नाही.
त्याच्यामुळेच मी तुमच्याकडे आलोय. म्हणलं बाबूरावकडला आयडिया असतात बा, मग त्याच्यामुळे चला बाबूरावकडे.
<laughs>
पण काय
आपण आता परत हे बघ, परत गावामध्ये ना प्रत्येकाला आयडिया देत आलो, पण सगळ्याचं चांगलंच झालं.
अहो त्याच्यामुळे तुमच्याकडे आलो, नाही तर जीव द्यायला गेलो नसतो मी.
हा. नाही नाही, जीव जीव नको देऊ बाबा. आज एवढा तोला शरीर परत भेटणार आहे का तुला पाहायला? मग
तेवढं आहे बरं का, तेवढं आहे बरं. तुम्ही ना मग आता जा, तेवढं काम करा.
हं. हा मी जातो, तू तो कामाला लाग. मी आयडिया दिली ती.
हा हा चालतंय, हा काळजीपूर्वक बरं का बाबूराव.
हा हा, चालेल हो. <laughs>
<laughs>
काय बाई, मला उद्या आली, उगाच बसले भांडत. कुठं गेलेत काय माहिती, राग राग अवघडच आहे.
ते रानात बसल्या काय येऊन?
हा बसा ना बाबूराव, काय म्हणता?
मजा मजा आहे बा आता तुमची काय आता.
काय नाही मजा आहे.
हं?
काय नाही.
मग आता एवढं क्षेत्र, एक नवरा, दोन दोन बायका त्याला. हा.
तुम्हाला नाही काय बायको?
नाही, मला एकच आहे.
आता काय करता, माया नवऱ्याला काय उता आला होता काय त्या अवदसनी फसवलं काय माहिती, चिचून आणि तोंडाची.
हा ना, पण मी काय खरं काय काय यानं मागून काल केली असेल बरं?
काय माहिती आता. आता मायात काही कमी दिसती का?
नाही ना, आता एवढी दंडोपट बाई आहे, 7 फूट उंची आहे, काय पाहिजे होतं आणखीन? हा.
हुशार करून आणली अवदाशीला आणि ती मारणाबाई तोंड चाली ती मुकार.
हे लय पोरे बावळट लागले. डायरेक्ट गल्ली तिची भांडायला बाहेर. हा इतकं तोंड करते ना, काय माप नाही.
माझ्यापेक्षा जास्ती खैन खैन करती.
आता कुठे गेला तो नवरा?
काय माहिती अहो, सकाळी जेवायला आले माझ्याकडे, मी घेऊन गेले जेवायला रानातून आणि ही अवदशी आली आणि मोकार भांडत बसली त्यांना. कुठे गेले काय माहिती, तेच टेन्शन आलंय मला बी.
अगं मी ना मावले वांग्याच्या रानात होतो, तर तो नवरा माग आलता.
हम्म. हा होय?
हा लय रड सुटला ग,
बाई मला वाटलं रानात असतील म्हणून मी आलते इकडे बघाया.
लय रड सुटला रे, रड सुटला तो ना बाबराव काय उपयोग नाही झाला म्हणून मावाला जेवणाचा.
काऊन? का म्हण?
काय करावं म्हणे, जीव देऊ का काय म्हणून. म्हणलं का बरं?
हा
म्हणलं बाबा जीव नको देऊ. ते म्हण दोन्ही बायका मावाशी लय भांडत आहे म्हणून.
मी नाही भांडतो बाबूराव, मी तुम्हाला वाटतं का मी भांडण म्हणून?
नाही तो नाही नाही पहिलं लग्न तो करेल ना, तू भांडताना मला दिसलीच नाही.
मग यांना काय आबुदे आली काय नाही बॅग कशी घर घुसली काय माहिती.
पण आता आहे ना बरं का, पण तो नवरा आता लय टेन्शनमध्ये. पण
काय करू सांगा ना तुम्ही.
तो आता नाही ही जमीन जागा सगळी वापायला काढली त्यांना.
वापायला काढले?
इष्टेक हा हा मला बोला स्वतः म्हणून बाबा कोणा करताना ठेवायची म्हणून.
खरंच म्हणले? अयो
हां कोणा करताना ठेवायची? आपल्या जीवाला सुख नाही आणि इष्ट कोणाला ठेवायची?
हवे
कावळ्या कुत्र्याची जण होईल म्हणा, माहिती का?
म्हणजे मला काही कळत नाही.
तर तो म्हण मी टेन्शन घेतलं आता की जमीन जागा ओपन टाकीत म्हणा, बायकाला ठेवतच नाही काही.
नाही भैया असं काही करू नका म्हणावं त्यांना.
हा आणि तुला एक सांगू का, ही जमीन जागा ओपन आहे ना, तो तिसरी सुद्धा करू राहिला.
हा? काय तिसरी?
हा हा काय तुम्ही काहीच करू शकत नाही त्याचं, काहीच करू शकत नाही त्याच्यामुळे.
जगून देईन का मी तिसरीला? जगून देईन? हा
मग त्याच्यामुळेच हे झालं तुमचं. तुम्ही ज्या कुदातने एकूणावर भांडता ना, तुम्ही म्हणता ना असं तसं, ते वैतागलं ते.
मग काय करू तुम्ही सांगा ना.
काय वैत असं नाही करायचं का? हे बघ मी काय म्हणतो माहिती का, तो माझ्याजवळ आलता, मी त्यानं मला जे काय सांगायचं सांगितलं, पण हे बघ म्हणून मी तुम्हाला सांगायला आलोय.
होय भाई काय डोकं चाला ना माझं तर.
हो म्हणलं नको तुमच्या पायावर दगड पडायला, तुमचे नुकसान व्हायला, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे
एवढं मला त्यानं सांगितलं तेवढं मी ऐकलं, मी त्याला समजून सांगितलं. मग आता याच्या पुढं तो काय करतो त्याचं त्याचं नशीब. हां
भाई, आता काही करावं काही कळानाच.
तुम्ही सावध व्हा जरा, सावध व्हा. हा समजून उमजून घ्या जरा.
हा बरं या.
हा चालू का मग?
खरंच का बाई माझ्या नवरा असा करन? काय भरोसा नाही माझ्या नवऱ्याचा. ही अवदशी आणून घरात बसवली म्हणल्यावर तिसरीला आणाय कमी नाही करायचं बाई. मलाच काहीतरी करावं लागन.
बया नवरा कुठं गेला आणि कुठं नाही. हा हे असं मुळेच आमच्या दोघांचे भांडणं होते. यांनी ना एक तर ना तिला सोडचिठ्ठी द्यायला पाहिजे होती.
आमचा काय संसार होऊन देत नाही.
ते कोणाची बडबड करते?
काय नाही हो मामाजी.
एकटीच बोलत बा.
एकटीच बोलत आहे. आता माझ्या जीवाला किती ताण झाला तुम्हाला काय सांगू.
काय?
हं? यांना जर हे करायचं होतं, असं तिच्याकडे राहायचं होतं, मग माझ्या संग काय लग्न केलं असं ना, ताना ताना स्वतःच निघून गेलेत.
म्हणजे काही भांडणं झालं ते?
हो, आम्ही दोघं चांगलं सुखाने करायला खायला लागलो का ती सटवी मध्येच उतरती.
हा. ती मोठी ना?
हा.
मोठी लय वाढ आहे बरं का पहिल्यापासून.
हा ना.
हो हो.
म्हणूनच त्यांनी मला करून आणलं, पण मग आता ती परत मानावर तिच्याकडे घेऊन राहिली. ही जर आधीच नीट राहिली असती तर यांनी काय लग्न केलं असतं माझ्या संग?
हा, दोन दोन काल केलं असतं ना.
मग
हा, पण तिनं पहिली ना त्याला जीव नाही लावला अगं पहिल्यापासून.
ती जीव लावायची लायकीच नाही तशी बी.
हम्म.
तिची लायकी आहे का नवरा सांभाळायची?
आणि तिचं काय झालं माहिती का?
हम्म.
तब्येत लई झाली. कसं दिसतंय काय, कसं दिसतंय?
कुरड बाई खायचं कधी नागायचं बघ ते.
हा.
हा.
पण जा मी काय तो नवरा आहे ना मला ते वा मार आणत आलता.
हम्म.
भेटलं मला.
हम्म.
तर ते थोडंसं सांगत होतं मला काही गोष्टी.
काय?
तर ते म्हणा असं असं झालं म्हणा बाबराव, काय आयडिया करू म्हणा. म्हटलं आता बाय भाऊ बाय काय शेवटी आता तवाल्याच बाय काय म्हटलं.
हा मग. हं.
आणि तू त्यांचा नवरा आहे, आता थोडंफार होते कमी जास्त तर घ्यायचं समजून म्हटलं.
मी काय नाही करीत.
हां.
ती म्हैस आहे ना ती तीच लय चढेली.
हा का?
हा.
तर त्यानं असा विचार केला, ही इस्टेक वापणार आहे तो.
हम्म. काय?
हा.
बया.
इस्टेक वापरू राहिला तो. पाय भाऊ, मला तो जेवढं सांगेल तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं आता मी.
इशू. मग आम्ही खायचं काय?
तर तुम्ही ठरवायचं दोघींना आता काय करायचं ते.
एका सरच्या दोघी जणी बाई आम्ही.
हा.
हा. आणि विकल्यावर तिलाही नाही आणि मलाही नाही आणि काय खावा काय मग आम्ही ढेकळं खायचे काय?
<laughs> तुम्हीच समजून घ्या.
मग कोणाला विकू राहिली?
आता कोण घ्या, आता घेणार आहे काय, भरपूर आहे जगामध्ये.
बाया.
मग.
इष्ट टोपणार आहे.
हा.
बाबा सकाळचा बाहेर जाईल ना हो, घरी बी नाही आता काय करू मी?
बरं चालू का मग अबे, जेवढं मला म्हणजे त्यानं सांगितलं ना तेवढं तुम्हाला येऊन सांगितलंय.
हा.
त्याला काय माहिती नाही बाबा.
तिला सांगितलंय का तुम्ही?
कोणला? नाही गे, तिला काल सांगू मी.
मोठीला?
तू मा आपल्या जवळची ना, म्हणून मी तुला निरोप द्यायला आलो.
वय. हा का?
म्हणजे तू सावध राहशील.
पण आता आहे ना मला मामाची लय टेन्शन यायला लागलं बाई.
एक कर, नेहमी ना इष्ट केलं तो नाव करून घे, तो नवऱ्या कोण संध्याकाळी आला का गोड बोलून गोड बोलून घे.
हा.
हा.
हा म्हणजे कसं आहे, तिच्या मोठीच्या नावावर करून द्यावं लागणार अर्धी ना अर्धी मानावर.
कोणाच्या? तिच्या नाही करणार काय वेळेस.
हा ना.
हा.
मी लाडकी आहे माकेरी.
हा, तो करे घे करून टपके बरं का.
हा पाहते मी आले आले पहिले त्याला तेच डोकं लावीन आता.
येऊ का मग? हा. हा हा, भांडू नको बघ त्याच्याशी.
नाही नाही. बया मामाजी तर म्हणते इष्ट टिकणार आहे. आणि जर खरंच या बाबाने जर विकून टाकली तिला खायला राहणार नाही आणि मलाही राहणार नाही. पण काही झालं तर ती मा आधीची आहे, मापेक्षा जास्त तिला माहिती आहे. तिचा विचार घेतलाच पाहिजे आणि तिला गोड बोलून सांगितलंच पाहिजे ही गोष्ट.
जेवढं तिचं ऐकन म्हणून मा नाही ऐकणार आहे. बोलते मी तिच्या संग जाऊन, पाहतेच आता बाई. पण ती बोलन का माझ्या संग नीट? जाऊ दे, दोन शब्द बोलन पण मा बी फायदा आहे त्याच्यात. पाहतेच आता.
हे कशी आहे ना बाई, मी तर रस्त्यावरच बसले ग बाई वाट बघत. कुठं गेले असं आणि कुठं नाही, मला तर लय टेन्शन आलंय बाई.
ताई, काय करता?
ताई? त्या तोंडातून ताई कसं काय निघलं?
काय नाही अहो, मी काय म्हणते, तुम्हाला काही कळलं का नाही?
काय कळायचंय मला?
ऐका तर खरं, तुम्ही तर माझ्याकडे पाहिना बी बाई.
मी माझ्या नवऱ्याची वाट बघते, तू आहे का काय बघत बसू?
अहो नवरा माझा बी आहे.
सकाळी एवढा उताला होता तर काय आता ताईन बाई करती?
ऐका ना, मी काय म्हणते, ते जसे गेलेत ना तसे आलेच नाही. आणि ते बाबूराव मामाचे नाही का, ते आले होते माझ्याकडं.
हा, काय म्हणले?
ते म्हणे ता नवरा जमीन विकणार आहे म्हणे.
मला बी म्हणले.
म्हणले का?
हा.
ते तर म्हणे माहिती नाही म्हणे. मग खरंच विकली ताई, तर तुम्हालाही खायला नाही राहणार आणि मलाही खायला नाही राहणार. काय करायचं?
मग तुला एवढं कळत होतं, एकच दिवस आला होता जेवायला तर काय एवढी थाळ्यावर नाचली होती का तिथे येऊन? हा,
पण मला काय माहिती असं होईन म्हणून.
तुला एवढं कळायला पाहिजे होतं. पहिले मी लग्न करून आलते तरी पण मी एवढा हक्क दाखवित नाही, तरी तुझ्याकडेच राहून देत असते. मग एखाद्या दिवशी जेवायला आला म्हणून काय झालं?
जाऊ त्यांना, झाली ना चूक आता माहिती.
चूक झाली तर आता ती नेसता राहावं लागेल ना. नवरा अजून घरी नाहीये. मी रानात बघून आले, सगळे बघून आले, कुठंच नाहीये.
मी कवाची वाट पाहत होते त्यांची, फोन लावून राहिले कवाची, फोनच लागना त्यांचा.
मी पण लावते कवाची, बघ मोबाईल हातातच घेऊन बसलेली आहे.
हे काय मी बी घेऊन बसले. आता काय करायचं बाई, कवा येत्या काय?
मी त्यासाठी वाटावर येऊन बसले.
मला तर लय टेन्शन येऊ राहिलं ग.
इकून दिसाना आणि इकून दिसाना ते.
मी घरी गेले होते तुमच्याकडं, पण तुम्ही काय दिसलं नाही, आवाज दिले दोन चार.
आता मी इथं बसले, मला तिकडे कसं दिसन? हो, हे काय?
लग्न केलं ना.
अय सटवे, कोण ग तू?
हा, ए अवदाशे, कसं घर घुसली, लाज नाही वाटलं का तुला?
कोण का तू?
भैया
तुम्ही भांडतच राहा, तुम्ही ना आयुष्यभर भांडतच राहा. तुमच्या वैतागाला कंटाळून मी तिसरी बायको आणलेली आपा.
का काय तुला माहित नाही का?
हा
आधी दोन होते आणि तिसरं कस काय?
सांगितलं मी तिला, माझे दोन लग्न झालेले आहेत, तिसरी तू आहे. आणि ती म्हणली आता मी तुम्हाला सुखात ठेवीन, तुम्हाला काही त्रास देणार नाही, तुम्हाला टाइम टू टाइम जेवण, शेतात काम करू लागन, सगळं करायला ती तयार आहे. म्हणून मी आता तिसरं लग्न.
शांत बसा, तुम्हाला माहित नाही का काय देणी? पहिल्या बायका असताना दुसरी करता येत नाही म्हणून.
हा
नाही काय तरी माहिती आहे मला, पण पहिले दोन बायका काम करीत नाही, जेवायला देत नाही, नुसत्या भांडा त्या बहिणीसारख्या राहायला पाहिजे ना पहिल्या दोन बायकांनी. आता ही म्हणली मी सगळ्या गोष्टीला तयार आहे, आता तिच्यासाठी मी तिसरं लग्न केलेलं आहे.
काय काय तू काय आमच्या संसाराचा नाश करीत होती काय?
हा, मग कोणी केला?
तिने नाही नाश केला, तुम्ही नाश केला. तुमच्या दोघीच्या वैतागामुळे मी तिसरी करून आणलेली.
आता ग हे बाबू.
हो बाई, ओ असं काही नका बोलू, चेष्टा नका करू.
आय चल वय साईडला, मानावर आहे वय साईडला.
हा.
वय साईडला नाही, तू वय साईडला.
हा.
माझी बायको आहे तिसरी.
ओ ऐका ना, नका ना चेष्टा करू. ते येड्या एवढं येड्यावानी असतं का कुठं?
चेष्टा नका करू.
नका करू ना, ऐका ना.
नाही नाही, तुम्ही भांडा ना, नुसत्या भांडा.
नाही ना, मी काय म्हणते ऐका ना, याच्यानंतर नाही भांडणार हो मी.
अरे तुमच्या भांडणामुळं. हा.
मी तर बिलकुल नाही.
नाही, मी विश्वास कसा ठेवायचा मी तुमच्यावर? तुम्ही भांडणार नाही
आम्ही दोघी बहिणी सारखं राहू.
हा
हा,
खरंच?
हा. हा, येऊ का?
शपथ शपथ,
हो का?
आम्ही दोघी बहिणी म्हणून राहू.
हा. हा.
हिला ते आम्हाला नको सांगू.
ये तुझा बाई तुझ्या घरी.
अय निघ बाई, नाही
कस काय मी निघू? हा.
तू नको काळजी करू, मी आहे ना तुझ्यासोबत.
कस काय निघू म्हणजे?
हा चल आपल्या घरी जाऊ आपण.
हा कस? हा चला आपल्या घरी जाऊ आपण.
ओ ऐका ना, नका करू नका ना, चुकलं ना माझं.
काय अडवण करू नका.
तुमच्या पाया पडते मी, पण असं नाही.
ए हात नको लावू, होय तिकडं.
हाय भटक
हात नको लावू म्हणजे?
मग बरोबर आहे ना.
भावाने मागून आली आणि चिकट झाली,
आमचा नवरा आहे, तू काय सांगायला?
तुमचा होता, आता तिचा नवरा आहे.
हा हा.
ओ तुम्ही असं का बोलता हो येड्यासारखे?
मागून आली आणि चिकट झाली भटक भावाने.
बघ बघ हिची गाडी बघ, अजून रेसच होती.
तू गप, तू कोण आहे मला माहित नाही.
गप्प नको आजी.
हा?
ऐक.
ओ चला आपल्या घरी.
ए बाई, ए थांब, ए बाई
हा जाऊ जाऊ, थांब थांब
हा.
थांब ना, इथं आमचंच नाही
थांब.
बाई
बोला बोला, काय काय म्हणणं काय आहे तुमचं?
धागा दोरा लागला घरी.
तो आम्ही पाया पडतो, पण आमच्या नवऱ्याचा नाद सोड बाई, जाय ना ग
ओ ऐका ना,
नको
ते
तू.
तिच्या पाया पडायला ती
कसा नाच सोडीन?
पाया पडू तू.
काय देव आहे का? आपल्या नवऱ्याचं बघ, तिचं कुठं.
तुम्ही ना आयुष्यभर अशाच भांडत राहा. तुमच्या या वैतागाला कंट्रोल मी तिसरी बायको केलेली, ती मला
आम्ही नाही भांडणार,
ऐका ना, हा ऐका
सुखात ठेवीन, मला तुमची गरज नाही.
आम्ही नाही भांडणार ना
ना, आम्ही खरंच नाही
खरंच तुम्ही नाही भांडणार?
खरंच.
भांडणार खरंच.
खरंच?
अहो तुमची शपथ नाही भांडणार.
हा
मारा मलाच मारा तुम्ही.
ए, काय केलं काय?
हा हा केलं ना.
आहे, भारी पाडला बरं का तू.
हा मग आता बाबाराव तुम्ही म्हणले
म्हणजे तुम्हाला माहित होतं बाय?
तुम्हाला माहिती होत खरंच करणार म्हणून?
हा?
तुम्हाला माहित होतं मामाजी?
तो मला बोलला होता महा बायकाला सांगू नका म्हणून, पण मी सांगितलं नाही तुम्हाला.
हा
म्हणलं कसं माहिती का, तो जमीन वापायचा म्हणत होता, म्हणजे एवढं सांगितलं तुम्हाला फक्त मी, पण लग्न करेल मला न सांगायला नव्हतं लागलं त्यांना.
बया
पण तुम्ही जर असं भांडल्या नसत्या काल त्यांना तिसरी करून आणली असती.
चुकलं आम.
बरोबर आहे की नाही बाबाराव?
तुमची जाताना तुम्ही ठेसून घेतली.
हा ना चुकलं
हा?
या नुसत्या सदां कदा मला भांडत असत्या,
चुकलं ना आमचं,
मग
पण आता
जेवायला देत नाही. एक इकडं वडी ती, एक इकडं वडी ती, एक इकडं वडी ती.
नाही ना, आता आम्ही दोघी
हा
ऐका ना, चुकलं
प्रेमात राहू ना.
आता एक कर,
चुकलं ना हो आमचं.
हा
आता या दोघाला एका रूम मध्ये राहू दे
हा
आ
आणि तुम्ही दोघे एका रूम मध्ये राहा.
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही
मग
असं नाही, आम्ही तिघ एकाच रूम मध्ये राहू.
नाही नाही, ऐका ऐका ऐका. हा, नाही नाही, तिघ एका रूम मध्ये नको, पण नाही का ऐका.
हा.
हा तुम्ही ना मी सांगतो तसं करा, हात पुढं करा, शपथ घ्या, हात पुढं करा, माझ्या मागं मारा. मी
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 माझ्या नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे
माझ्या नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे
माझ्या नवऱ्याने सांगितल्याबद्दल सर्व
सर्व कामे करेल,
सर्व कामे करेन.
कामे करेन.
आम्ही दोघी आनंदाने राहू.
आम्ही दोघे
आम्ही दोघे आनंदाने
हात नको बदलू हा.
आनंदाने राहू.
मग मी जाईन लगेच चल.
नाही ना, अहो नाही,
हा हा
नाही हो, नाही.
या हाताला काय लागली.
हा ओके. आम्ही दोघे आनंदाने राहू,
घ्या घ्या. हा
आम्ही दोघे आनंदाने राहू,
आम्ही दोघे आनंदाने राहू, भांडण करणार
भांडणं करणार नाही,
भांडणं करणार नाही,
नाही,
शेतातले कामं करणार,
शेतातले काम करणार,
शेतातले काम करणार.
हे मी तुम्हाला वचन देते.
हे मी मी
हे तुम्हाला वचन देते.
आणि घ्या शेवटी बाबारावची
वचन नाही देते.
काय
शपथ. शपथ घ्या ना बाबारावची.
बाबुराव शपथ
हा
हा मग
का हो?
बाबारावची शपथ घेऊन सांगतो आम्ही.
म्हणजे मी साक्षाला आहे बा तुम्हाला.
बाबुरावची शपथ घेऊन सांगते.
हा
हा तुमची शपथ घेऊन सांगते मी, माझ्या नवऱ्या सगळं आदेश पाळन.
बर चालेल चालेल.
हा ठीक आहे.
हा हा, हा.
मग आता खरं खरं सांगतो बाबाराव, सांगू खरं खरं.
सांग, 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 सांग.
हा हे बाबरावच्या ओळखीच्या मॅडम आहेत. काढा हो मॅडम.
मॅडम काढा काढा काढा.
हा काढा. आम्ही काय लग्न बिग्न केलं नव्हतं, फक्त तुम्हाला अद्दल घडावी आणि तुम्ही जमिनीवर यावे जे हवे आहेत ना, आणि नवऱ्याची किंमत तुम्हाला दोघीला कळावी म्हणून हे खोटं नाटं
हा,
म्हणजे
नाटक केलं.
ये रामायण घडावं लागलं.
तुमचं लग्न नाही झालं ना खरंच?
लग्न नाही झालं खरंच?
नाही नाही.
खरंच ना बाई?
धा, या तुम्ही आता.
मग आपली आयडिया आयडिया कशी होती आपली?
धन्यवाद. एकदम हे बाबरावनीच आयडिया दिली होती बघा
तुम्ही होते का आयडिया
म्हणजे
बा तुमच्या तुम्ही.
द्यायला?
बाई माझा नवरा फक्त माझाच आहे.
माझा आहे.
हा आपल्या दोघींचा आहे.
हा.
आता तरी भांडू नका.
हा, हा. चला आता.
हा असं.
चला.
ए, अरे आम्ही येऊ का नको?
नाही नाही.
नका नका, आता जा तुम्ही,
हा.
बाई.
आनंदाने राहणार आहे त्या.
जाऊ द्या मॅडम, आता काय
जोड.
हा.
गेले ते लागायला लागले त्याच बरं झालं. मी आयडिया सुचवली त्याला, त्याच्या त्याचे ना लय हाल चालवले दोन्ही बायकांना.
हा, बरोबर आहे.
हा, मग आपण कसं ती आयडिया सक्सेस झाली, बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे. चला मग.
चला तुम्ही पण या मग. हा, या हार बीर तुम्हीच आणले होते का?
हा हा, चालेल. हा, मीच आणले होते.
अरे बरं बरं, चला या मग.
चाल चल.